माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ST बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी वृद्ध महिलेच्या गळ्यातील 30 हजारांची 1 तोळे सोन्याची बोरमाळ लंपास केली. ही घटना मंगळवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सांगोला बसस्थानकावर घडली. याबाबत राधाबाई रखमाजी बजबळकर, राहणार जुनोनी, तालुका सांगोला यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. याबाबत फिर्यादी राधाबाई बजबळकर यांनी त्यांच्या सासू चंद्राबाई बजबळकर व ननंद कल्पना हिप्परकर अशा तिघीजण मिळून मंगळवारी सकाळी 10 वाजता सांगोला तालुक्यातील जुनोनी येथून निघाल्या. महूदला जाण्यासाठी सांगोला बसस्थानकावर त्या आल्या होत्या. त्या दरम्यान दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सांगोला अकलूज ST बसमध्ये महूदला जाण्यासाठी लागलेल्या सून राधाबाई व नंदन कल्पना हिप्परकर एसटीत अगोदर चढल्या. पाठीमागून वृद्ध चंद्राबाई चढत असताना गर्दीत चोरट्याने त्यांच्या गळ्यातील बोरमाळ लंपास केली. हा प्रकार चंद्राबाई यांच्या लक्षात येताच त्यांनी सुनेला सांगितले. इतक्यात वृद्धेने आरडाओरडा केल्यामुळे चालकाने ST बस थेट सांगोला पोलीस स्टेशनला आणून पोलिसांना घडलेला प्रकार सांगितला. यावेळी महिला पोलीस कर्मचारी यांनी महिला प्रवाशांची व पोलिसांची झडझडती घेतली, मात्र बोरमाळ मिळून आली नाही. या घटनेची नोंद सांगोला पोलीस चौकी येथे करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.